आज मी तुम्हाला गणपती बाप्पाबद्दल अशी गोष्ट सांगणार आहे जी आपण रोज म्हणतो, पण कदाचित कधीच खोलवर समजून घेतली नाही. पण म्हणतो विघ्नहर्ता, पण बाप्पा विघ्न का आणतो आणि मग तेच विघ्न काढतो का?
जय जय गणराया.
मंगलमूर्ती.
मोरया.
चला सगळे मिळून म्हणा पेक.
गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
शिवपुराणात सुंदर स्तुती आहे. त्वं बुद्धिस्त्वं च सिद्धिश्च त्वं धृतिः कीर्तिरात्मवान त्वं बीजं सर्वभूतानां गणेशाय नमो नमः. अर्थात बयुम, हे गणेशा, तूच बुद्धी आहेस, तूच सिद्धी आहेस, तूच धैर्य आहेस, तूच कीर्ती आहेस, सर्व भूतांचा बीज तूच आहेस. आपण म्हणतो मला बुद्धी दे, पण बुद्धी वेगळी आणि गणपती वेगळे नाहीत. जेव्हा आपण शांत बसतो, संयम ठेवतो दाराने, तिथेच बाप्पा प्रकट होतो. म्हणूनच प्रत्येक कामाच्या आधी आपण म्हणतो वदे श्री गणेशाय नमः.
श्री गणेशाय नमः.
आपला बाप्पा किती गोड आहे ना? मोठे मोठे कान, जणू म्हणतायत, बाळा मी तुझं सगळं ऐकतो. लहानसं वाहन जारं उंदीर. अरे इतका मोठा देव आणि इतकं छोटं वाहन. मोदक हातात, जणू आईने प्रेमाने दिलेला गोड घास. आणि एक सोंड, एकच दात. मुलांनो, कधी विचार केलात बाप्पाचा एक दात तुटलेला का आहे? ही फक्त गोष्ट नाही, ही त्यागाची शिकवण आहे.
एकदा महर्षी व्यासांना महाभारत लिहायचे होते, पण एवढं विशाल ज्ञान, त्यांना प्रश्न पडला, हे कोण लिहिणार? त्यांच्या मनी बाप्पाचा विचार आला. त्यांनी गणपतीला विनंती केली. बाप्पा त्यांच्यासमोर प्रकट झाले. बाप्पा म्हणाले, मी महाभारत लिहीन, पण तुम्ही वदताना थांबता कामा नये. त्यावर व्यास म्हणाले, तुम्हीही प्रत्येक श्लोक हा समजूनच लिहून घेतला पाहिजे. लेखन सुरू झाले. अचानक लिहिता लिहिता लेखणी तुटली. क्षणभर जरी थांबलो असतो तरीसुद्धा अट मोडली असती. आणि त्या क्षणी बाप्पाने स्वतःचा दात मोडला आणि त्या दातानेच त्याने लेखन सुरू ठेवले.
त्याग, कर्तव्य, निस्वार्थ सेवा यासाठी स्वतःचाच एक भाग अर्पण केला. हा प्रसंग केवळ कथा नाही, ही शिकवण आहे. बाहेर महत्वाचं कार्य असेल तर अहंकार नाही, त्याग हवा. आज शाळेत मुलांना ताण आहे, परीक्षा, स्पर्धा, कार्यालयात कामाचा दबाव, मोबाईल, तंत्रज्ञान, सतत धावपळ. कधी कधी आपल्याला वाटत दारा हे सगळं कसं सांभाळू?
गणपती काय शिकवतो? काम मोठं असलं तरी शांत राहा. अट आली तर घाबरू नका. स्वतःचा थोडा आराम सोडावा लागला तरी चालेल. एक प्रश्न विचारतो, आपण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या कर्तव्यासाठी किती त्याग करतो?
गणपती म्हणतो, कर्तव्य म्हणजेच पूजा.
सोंडधान, ती वाकडी, लवचिक, मोठं झाड उचलू शकते आणि छोटं फुलही. भक्ती अर्थात जीवनात परिस्थितीनुसार वागा. कर्म अर्थात कठीण कामही करा, लहान कामही करा, तक्रार न करता. अद्वैत अर्थात मोठं लहान भेद मनाचा आहे. मोठे कान जास्त ऐका, कमी बोला. लहान डोळे, एकाग्रता ठेवा. उंदीर आपल्या इच्छा, लहान पण चंचल. गणपती त्यावर बसतो, म्हणजे इच्छा तुमच्या खाली असाव्यात, वर नाही.
तुटलेला दात अहंकार तोडा.
गणराया, तू बुद्धी आहेस, तू धैर्य आहेस, तूच माझ्या श्वासात आहेस. जेव्हा मन अस्थिर होतं, तू सोंडेप्रमाणे मार्ग दाखव. जेव्हा इच्छा भटकतात, उंदरावर बसून त्यांना वश कर. जेव्हा अहंकार उगवतो, माझा दात तोडून टाक ठेव, पण मला योग्य ठेव.
विघ्नहर्ता तू, मंगल करता तू, बुद्धीचा दीप तू, शांतीचा स्वर तू.
तर मंडळी, गणपती बाप्पाविषयी ही अद्भुत कहाणी आपण महाराजांकडून ऐकली. याच कहाणीशी निगडीत अजून एक गोष्ट आहे, ती तुम्हाला माहीत आहे का? हे महाभारत नेमकं किती दिवस लिहिलं गेलं? त्यानंतर या महाभारताचा आणि गणेश चतुर्थीचा काय संबंध आहे? बाप्पाला नेमकं विसर्जित का केलं जातं? त्याचा आणि महाभारत लिहिण्याचा काय संबंध? ही गोष्ट जर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये ऐकायची असेल तर कमेंट करा. तोपर्यंत जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. रामकृष्ण हरी.